प्रवीणदादांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, प्रवीणदादांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा.
वडिलाला आपण एकेरी बोलतो. शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, हे आमच्या बापापेक्षा आमच्या आईपेक्षा कमी नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्यांना एकेरी बोललो काय आणि आवाजाव बोललो काय, आमची माया ही कधीही कमी होणार नाही.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं एवढंच सांगू इच्छितो की संपूर्ण राज्यामध्ये मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा ताकदीनिशी या विचारधारेशी संलग्नाने उभा आहे.
ते तयार करणारी यंत्रणा ह्या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात पोहोचवली आहे आणि आपल्याला काही होऊ शकत नाही हा त्यांना एक संदेश गेलेला आहे.
बरोबर सातारा येथे आपण जो निषेध व्यक्त करणार आहोत किंवा करत आहोत तो मनुवादी विरुद्ध संविधान अशा गटातला आहे. दोन
तर प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या प्रवृत्ती आणि माझ्यावर हल्ला करणाऱ्या प्रवृत्ती या एकच आहेत.
पण मला एकच मनोवाद्यांना म्हणायचे, इथून पुढं संभाजी ब्रिगेडची जुनी होती तशी ठोक भूमिका घेणार आणि त्या कुत्र्याला बाहेर आल्यावर ठोकणार म्हणून ठोकणार.
हल्लेखोरांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे.
अक्कलकोटमध्ये भ्याड हल्ला झाला आहे आणि त्याचा मी आज निषेध करते, काँग्रेसच्या वतीने मी निषेध करत आहे.
आपची पोरं हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांच्याकडे जात आहेत आणि हा हिंदुत्वाचा त्यांचा मुखवटा आहे. गोळवलकर हिंदू नाही, सावरकर हिंदुत्व नाही, हेडगेवार हिंदू.
अक्कलकोट येथे झालेल्या संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आज साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालय येथे संविधानवादी, मानवतावादी, आंबेडकरवादी, पुरोगामी संघटना, देशावर संविधानावर जागृत नागरिक, विचारवंत तसेच पक्ष आणि विविध संघटनांकडून निषेध सभा घेत या भ्याड हल्ल्याचे कडक शब्दात निषेध करण्यात आले. यावेळी धरणग्रस्त चळवळीचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांनी प्रमुख मार्गदर्शन केले.
हा जो हल्ला झालेला आहे प्रवीणदादांच्यावर, हा हल्ला हा त्यांच्यावर झालेला नसून एक नाही हा जो हल्ला झालेला आहे प्रवीणदादांच्यावर, हा हल्ला हा त्यांच्यावर झालेला नसून एकट्यावर किंवा फक्त संभाजी ब्रिगेडवर झालेला नसून हा हल्ला एक टेस्ट केस म्हणून झालेला आहे. एक करून बघायचं, एक खपतंय का बघायचं. आणि हे हल्ले हे सगळ्याच ज्या संघटना फुले शाहू आंबेडकरवादी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांना मानणारे आहेत, अशा सर्व संघटनांच्या बाबतीमध्ये या तऱ्हेने मग करायला मोहीम काढायची असा त्याचा हेतू दिसतो.
ही लढाई आपण म्हणतो एवढी सोपी नाही आहे. आपण बोलतो सगळ्या बहुजनांनी एकत्र या, इथं आम्ही असं करू तसं करू, ही लढाई एवढी सोपी नाही आहे. कारण ज्या ज्याच्या विरुद्ध लढायचं आहे ती संघटना शंभर वर्ष पूर्ण झाल्या त्या संघटनेला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेला शंभर वर्ष पूर्ण झाले. ते एकोणीसशे पंच्याऐंशी पंचवीस साली ही संघटना स्थापन झाली आणि आज एकोणीसशे पंचवीस साली त्याचा उत्माद झालेला आहे. आपण हे मानलेलं नाही आहे की मनोहर भागवत असं म्हणालेलं आहे की शंभर वर्षानंतर आम्हाला सत्ता मिळालेली आहे. हे सोपं नाही आहे बोलणं एवढं. आणि हे तर बोलताना आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. ज्याच्या विरुद्ध लढायचं आहे त्याचं स्वरूप आपल्याला समजलं पाहिजे आहे. हे स्वरूप समजत नाही तोपर्यंत तुमची लढाई यशस्वी होऊ शकत नाही आहे. ही सरड्यासारखी जात आहे. हे केव्हा काय बदलतील, काय बोलतील आणि काय करतील हे सांगता येत नाही आहे. मुळात हे जे आर एस एस आहे त्याचे संस्थापक आहेत ते आणि त्याच्यानंतर सगळे जे त्यांचे जे प्रमुख आहेत ते सगळे ब्राह्मण आहेत. आपची पोरं हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांच्याकडे जात आहेत. हिंदुत्व नाव टाकलं तर आमच्या पोरांना तिकडे जाण्याचं कारण पण नाही आहे. आणि हा हिंदुत्वाचा त्यांचा मुखवटा आहे. ते हिंदू नावाची गोष्टच नाही आहे. गोळवलकर हिंदू नाही आहे, सावरकर हिंदुत्व नाही आहे, हेडगेवार हिंदुत्व नाही आहे, अजिबात नाही आहे. कारण यांनी लिहून दिलंय कोर्टामध्ये की आर एस हिंदू नावाचा धर्म नाही आहे आणि हे आमच्या पोरापर्यंत जात नाही, यांचा अंतरंग का आहे ते. आम्ही हिंदू नाही असं ज्यावेळेस ते म्हणतात मग तुम्ही सगळेजण कोण आहात याचा विचार करायला पाहिजे आहे. दुसऱ्या बाजूला हिंदू धोक्यामध्ये आहेत, हिंदू खतरेमध्ये आहेत. आता हे पण याचा विचार आपण करत नाही, आपण भावनिक होतो. कशानं हिंदू खतरेमध्ये आहेत, कुणामुळे हिंदू खतरेमध्ये आहेत? तुम्ही अडीच हजार वर्ष आम्हाला पाटीन पेन्शन बघू दिली नाही, अडीच हजार वर्ष तुम्हाला अक्षराची ओळख करू दिली नाही, आम्हाला अडाणी अज्ञानी ठेवलं, आम्हाला अक्षर शत्रू बनवून ठेवलं. मग आम्ही आम्हाला शिक्षण मिळालं नाही, आम्ही विचार केला नाही, त्याच्यामुळं हा हिंदू खतरेमध्ये आहे. तुमच्या पुढं हिंदू खतरेमध्ये आहे म्हणून ब्राह्मणाला मुसलमानाला पुढं केलं जातं, हे आपण एक वेळ समजून घेतलं पाहिजे आहे. हिंदू खतरे में नाही आहे. हिंदू खतरे में जर असेल तर या आर एस एस वैदिक ब्राह्मणाच्या अडीच हजार वर्षाच्या कर्तृत्वामुळे हिंदू खतरेमध्ये आहे, मुसलमानामुळे हिंदू खतरे में नाही आहे. आणि हा चेहरा तुमच्या पुढे सातत्याने उभा केला जातोय. हिंदू खतरे में आहे, हिंदू खतरे में आहे, हिंदू धोक्यामध्ये आहेत, हा चेहरा तुमच्या पुढे उभा केला जातोय आणि हा चेहरा आम्ही ओळखू शकलेलो नाही आहे.
ही जी नीती आहे आर एस एसची, ही नीती आम्ही ओळखू शकलेलो नाही आहे. अलीकडे एक ब्राह्मणपुरीची क्लिप वाचली, बघितली मी दिल्लीच्या, ती पोरगी म्हणते हम हिंदू नाही है, क्या है हिंदू? एक जाडेली पोरगी आहे काळेली, ती म्हणते हम हिंदू नहीं, क्या हिंदू है? नहीं नहीं, मैं तो सनातन हूँ, वैदिक हूँ, मैं सनातन हूँ, ऐसी ती पोरगी म्हणती. आणि मग हा देवेंद्र फडणवीस त्याच पद्धतीची घोषणा देतोय. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या तिथे हा देवेंद्र फडणवीसांनी दिलेली घोषणा सनातन धर्म की जय आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस आर एस एस तुमच्या धर्माचे नाहीत हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि तरी देखील आमची पोट्टी, आमची पोरं त्यांच्याकडे जातात, हे तो पण थांबवत नाहीये. मग एकाने खूप चांगलं मांडलं की आमच्या बायका त्या स्वाध्याय परिवारात किंवा ते कशाला तरी घर घरोघर ज्या बैठका बैठकाला जातात, हे आम्ही केव्हा थांबवणार आहोत? याच्याविषयी मोहीम करायला पाहिजे. लक्षात ठेवा तुम्ही सम सगळ्या बहुजन समाजात लोकांनी. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आर एस एस कडे जाणाऱ्या, त्या अगोदर पहिला थांबवा, भिड्याला चोपवा एक दिवशी कुठंतरी. हे भारत पाटणकरला म्हणलं की त्याच्या घराला पिकेटिंग करता येते का बघूया, करावं लागेल हे. कारण ज्यावा असं आहे की आम्ही लोकशाहीवादी आहोत, आम्ही काय ना करत नाही, आम्ही संविधानाचा आदर करतो, पण जास्तच बोकांडी बसला तर आम्हाला पण विचार करावा लागेल. लय सोजवळ राहून पण चालणार नाही. आणि या महार पश्चिम महाराष्ट्रामध्ये भिडे असेल तो म मिलिंद एकबोटे असतील, ह्या मंडळीनं पश्चिम महाराष्ट्र घाल घाण केलेला आहे. आपण किती जरी म्हणलं पुरोगामी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, तुमच्या महाराष्ट्राच्या पश्चिम सातारा सांगलीच्या बोकांडी तो एक म्हातारडं बसले, ते उठते का? पाच पाच हजार पोरं त्याच्याबरोबर चालतात डोंगरावरती, किल्ल्यावरती. काय आहे त्या किल्ल्यावरती? माती आणतात का त्या किल्ल्यावरची? काय आहे? तुमचं डोकं बधीर करण्याचं काम हिंदुत्वाच्या नावाने, तुमचं डोकं बधीर करण्याचं काम आता शिवाजीच्या महाराजाच्या नावाने. शिवाजी महाराजाचा वापर कशासाठी? तर आमची पोरं त्या किल्ल्यावर नेऊन बधीर करण्यासाठी. शिवाजी महाराजाचा वापर कशासाठी? तर आमची पोरं कुठंतरी ब्राह्मणाच्या कच्छपी लागावी म्हणून. काय आम्हाला काय प्रबोधन करायचं आमच्या पोराचं हे ठरवावं लागेल. नुसतं असं भरून चालणार नाहीये. प्रसंगानुसार उभा राहणं हे अतिशय चुकीचं आहे. लढाई ही वैचारिक लढाई, फुले शाहू आंबेडकरांची लढाई ही सातत्याने करायची गोष्ट आहे. ती लढाई अशी होत नाहीये. सातत्याने तुम्हाला लढावं लागेल, सातत्याने विचार करावा लागेल. कुठेतरी प्रवीणदादाला हाणलं की आम्ही जमायचं, कुठेतरी काय केलं आम्ही जमायचं. आमच्या सगळ्यात बदमाशगिरी कुणी केली असेल तर राजकर्त्यांनी केलेली आहे. जेवढे ते चाळीस आमदार आणि अजित पवाराबरोबर गेलेल्या आमदारांनी हे आर एस एस भिडे भिडे जे आहेत त्याला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. यांच्या विरुद्ध काय करणार आहात तुम्ही? तुमचीच माणसं तुमचे शत्रू होऊन बसलेले आहेत.
तुमचीच माणसं त्यांना पो पाठबळ देतात. ही लढाई जशी बाहेरची आहे तशीच आपली प आपल्या घरातली पण आहे आणि याचा विचार आपण करायला पाहिजे आहे. मला कळत नाही की शिवाजी महाराजाचा एवढा अपमान होतो तरी उदयन महाराजाला आणि त्या शिवेंद्राला राग येत नाहीये. तो छिंदम नावाचा कोणतरी चिन चिनपाट आहे, तो अपमान केला त्यावेळेस त्यांना कोणाला कळलं नाही त्याला मारावं म्हणून. तो कोरटकर कोणतरी बदमाश आहे, त्याला कळलं नाही कोणाला ह्यांना ह्यांना मारावं म्हणून. प्रवीण दादाच्या संघटनेचं नाव संभाजी आहे. मग पाटणकर म्हणाले संभाजी आहे, आम्ही काकाला म्हणतो ए काका उठ रे, आम्ही बापाला पण म्हणतो अरे बा बाबा तू काय करतोस. हे याच्यामध्ये एक प्रेम आहे, भावना आहे. ती प्रेमाची आणि प्रेमाची भावना ह्याच्या पोटी जर आम्ही संभाजी महाराजांना बोलत असेल, तुझ्या काय बापाचं जातंय, तू भोसडी जाओ, तुम्ही आम्हाला हे सांगा की आम्ही त्या अण्णाजी दत्तोचं काहीतरी करतो म्हणून. अण्णाजी दत्तोच्या विषयी बोलतच नाही तुम्ही. शिवाजी महाराजाचा इतिहास आम्ही सांगतो ना तुला, बोल ह्याच्याविषयी, करावा जाहीर निषेध अण्णाजी दत्तोचा. लय शिवाजी महाराजाचे संभाजी महाराजाचा वाईट वाटत तर अण्णाजी दत्तोचा निषेध करा ना म्हणा त्या फडणीसाला आणि त्या भोसडीच्या त्या सांगलीचा कोणतो आहे मिश्र दंग ते डंगर. प्रश्न आपण उपस्थित करायला पाहिजेत आहे, त्यांच्या घरापुढे उपस्थित केला पाहिजे आहे. आणि ही लढाई सातत्याने लढावं लागेल. वैचारिक पातळीवर आमचीच लोक काय फुले शाहू आंबेडकर आम्ही म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात असं झालं नाही. तुला काय कळलाय फुले शाहू आंबेडकर महाराज? आम्हालाच कळला नाही, आम्हालाच कळला नाही. आम्हाला निदान एवढं तरी जे जे जवळकरचं जरी का हत्यार वापरलं तरी भरपूर आहे, आम्हालाच कळत नाही. तो कसं काय तुम्ही लढणार आहात? काय केलं फुल्यांनी माहीत नाही, काय केलं बाबासाहेबांनी माहीत नाही. आणि मग कसं तुम्ही म्हणणार फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला? फुले शाहू आंबेडकरांनी या आर एस एसच्या ब्राह्मणी प्रवृत्तीच्या विरुद्ध जी लढाई केली त्या लढाईसारखं लढाईचं ठरवावं लागेल आपल्याला. त्यांना जर पराभूत करायचं असेल या आर एस एसवाल्यांना, तुम्हाला पराभूत करायचं असेल ह्या भिड्यांना, तुम्हाला पराभूत करायचं असेल ह्या मिलिंद एकबोट्यांना, तर आपल्याला ठरवावं लागेल. भावनिकरित्या कुठंतरी ते अफजल खान काढ, कुठंतरी औरंगजेब काढ, तुमचा तिथं बोंबाबोंब सभागृहात व्हायला लागली की औरंगजेब काढायचा, तो तो कुठं काहीतरी झालं की तिथं अफजल खान काढायचा. म्हणजे तुम्ही मूळ प्रश्नावरती तुम्ही भूमिका घेत नाही, विकासाच्या प्रश्नावरती तुम्ही भूमिका घेत नाही आणि त्या भूमिकेचा कुठेतरी राजकीय पडसाद उठतोय. म्हणलं की मग आंबेडकर काढ, कुठं औरंगजेब सॉरी आंब औरंगजेब काढ, अफजल खान काढ, तो कोणतरी ते सोलापूरकरचा ते चला त्याने तर ते शाहू महाराजाचं ते हे केलं होतं, त्या त्या ह्याच्यामध्ये सिरीजमध्ये, आणि तो म्हणतोय बाबा बाबा शिवाजी महाराजाच्या विरुद्ध. मला असं वाटतं की संभाजी ब्रिगेडने जिथं तिथं चोपाय सुरुवात करा, आम्ही आहे तुमच्याबरोबर. चोपा म्हणून नाही मी मारत, तुमची बा आहे जे आपल्याला बी ठरवावं लागेल ना. हे तुम्ही मला कोण जर म्हणलं तर तुम्ही लोकशाही विरुद्ध बोलता. बाबा जसा येईल तसा ठोकला वापरला पाहिजे लोकशाहीनं बोल. मी एक वेळ शंकराचार्याची मुलाखत घेतली, तिथं हिंदू एकतावाले माझ्याकडे आले बा डॉक्टर, आणि मला म्हणाले हे काय बरोबर आहे का, तुम्ही शंकराचार्याच्या विरुद्ध मुलाखत घेऊन त्याचा निषेध करताय. त्याला म्हणलं तू कोण आहेस? म्हणलं तू कोण आहेस, तू तर गोंधळी आहे. म्हणलं तुला काय ते शंकराचार्य वागवतोय म्हणलं. आणि तुला म्हणलं पाहिजे असेल तर डोक्यानं बघायचं का हाताने बघायचं ते ठरव म्हणलं. हाताने बघायचं असेल तर ताडीच्या बनात चल म्हणलं, आणि डोक्यानं बघायचं असेल तर इथं बसू म्हणलं. लढावं लागेल तुम्हाला सांगतो, लढावं. आणि अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध जे हत्यार सापडेल त्या हत्याराने आम्हाला लढावं लागेल. त्याशिवाय या प्र अरे कमाल आहे तुम्हाला, महाराष्ट्रातले साडेतीन टक्के ब्राह्मण सगळ्या एवढ्या.